जसं देवता म्हणजे एखाद्या आता नरेंद्र मोदींना मला जर कधी भेटायचं किंवा एखाद्या मोठ्या अधिकाऱ्याला मला भेटायचं आहे, त्याच्या आधी मला त्याच्या पीएला भेटायचंय आणि त्याच्या पीएला भेटायचंय म्हणजे त्याला मला खुश करणं आहे, मग तो मोठा अधिकारी खुश होईल.
हं. बरोबर. हं. हं.
तसं देवतांचे जे काही असिस्टंट असतात या सगळ्या छोट्या छोट्या या देव्या आहेत.
हं.
हे चतुष्ट चतुष्षष्ट योगिनी म्हणा किंवा ज्या पीठ पीठदेवता म्हणा किंवा यक्षिणी म्हणा किंवा कुठली बगलामुखी साधना म्हणा किंवा दशमहाविद्या म्हणा, ह्या ज्या सगळ्या विद्या आहेत या एनर्जी झोन आहेत.
हं. हं. यक्षिणी हं. हो. हं.
हे एक प्रकारचे एनर्जी भेटत असते.
हं.
जसं चोवीस तास तर सगळ्यांसाठी सारखे असतात, पण पहाटे पाच वाजता एक वेगळी एनर्जी असते, रात्री बारा वाजता एक वेगळी एनर्जी असते, दुपारी बारा वाजता एक वेगळी एनर्जी असते वातावरणामध्ये.
हं. हं. हं.
मग तसंच आपल्या या जीवनामध्ये वेगवेगळी एनर्जी आपल्याला प्राप्त करण्यासाठी या चौसष्ट योगिनी म्हणा, आणि ह्या इतक्या पटकन काम करतात की कुठलीही साधना तुम्ही करा.
हं. हं.